शेलूबाजार व शेलू परिसरातील सततच्या लाईनच्या त्रासाविरोधात नागरिकांचा एल्गार. मंगरूळपीर तालुक्यातील शेलूबाजार व परिसरातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेमुळे शेलूबाजार व परिसरातील नागरिकांना गेल्या बऱ्याच वर्षापासून सतत विजेचा लपंडावाचा सतत त्रास सहन सोसावा लागत आहे. दिवसभरात लाईन तीस ते चाळीस वेळ जाणं येणं करते तर कधीकधी सहा ते सहा तास गायब असते.
शेलू बाजार या गावातली लाईनची एवढी समस्या चालू आहे की विचार नाही.
वाढत्या उन्हाचा त्रास, पाणी विद्युत पुरवठा खंडित राहत असल्यामुळे वृद्ध रुग्णांना व लहान मुलांना यांचा त्रास सोसावा लागत आहे.
पाण्याचा प्रॉब्लेम, याचा प्रॉब्लेम आणि लाईनमॅन वाले आमचं एक निवेदन बी घेत नाही आहेत आणि काही ऐकत पण नाही आहे. खूप त्रास होत आहे आम्हाला लाईनचा.
खाजगी रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, पीठगिरण्या, लहान मोठे उद्योगांना या सततच्या विजेच्या लपंडावामुळे त्रासामुळे भयंकर त्रास सोसावा लागत आहे.
पाहिजे, लाईन बंद नहीं पाहिजे. यहाँ का है तो लाइन जाती है, लाइन आई तो नल जाते हैं. यहाँ पर लाइन का भी इतना त्रास है. हमारे घरों को आके देखेंगे लाइनमैन बिल के आते और वो लाइन काटने आते आके वो.
आणि इलेक्ट्रिक बोर्डाचे अधिकारी वीज बिल न भरल्यास लाईन कट करायला मात्र तातडीने येतात, परंतु लाईनची चांगली सेवा देण्याबाबत उदासीनता दाखवतात.
इसमें भी अभी लाइन काटने को आया, बाद में देखेंगे क्या होता है.
या इलेक्ट्रिक बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी हा अनागोंदी कारभार, भोंगळ कारभार व दूर करावा व शेलू बाजार परिसरातील नागरिकांना, वीज लाभार्थ्यांना उत्तम.